समाजसेवक दत्ता कांबळे तथा DK यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. दादर शाळेतील विद्यार्थ्यांसाठी वॉटर फिल्टर व वृक्षारोपणाचा उपक्रम. पेणचे समाजसेवक दत्ता कांबळे तथा DK यांच्या 38व्या वाढदिवसानिमित्त माध्यमिक विद्यालय दादर येथे रायगडचे अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शुद्ध पाणी पिण्यासाठी वॉटर फिल्टर व कूलरचे लोकार्पण करण्यात आले. यानंतर विद्यालयातील परिसरात वृक्षारोपण उपक्रम राबवण्यात आला आणि उपस्थित पत्रकारांना प्रत्येकी 5 लाख रुपयांचा विमा देण्यात आला. कार्यक्रमास अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, वडखळ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे, वक्रतुंड मित्र मंडळाचे संस्थापक दत्ता कांबळे, स्कूल कमिटीचे चेअरमन धनाजी पाटील, प्राचार्य DS Patil, Pen press क्लबचे अध्यक्ष देवा पेरवी, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ पेणचे अध्यक्ष विनायक पाटील आदींसह मान्यवर, पत्रकार, शाळेतील शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजाला दत्ता कांबळे यांच्यासारख्या खऱ्या समाजसेवकांची नितांत गरज आहे. वाढदिवस हा फक्त आनंदाचा दिवस नसून समाजासाठी काहीतरी देण्याचा संकल्प असावा, असे गौरवोद्गार वडखळ पोलीस ठाण्याचे राष्ट्रपती पदक विजेते पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांनी काढले.
दत्ताजींचं जे संघर्ष आहे ते अतिशय कष्टमय आहे, पण आताचं जे कर्तव्य आहे ते अतिशय उज्ज्वल आहे, समाजाच्या हिताचं आहे. आपण पाहतो समाजामध्ये जे मोठे लोक झालेले आहेत ते शिक्षणाला विसरून जातात, शाळेला विसरून जातात. आपलं कर्तव्य ज्यावेळी शाळा शिकत असतं त्यांना वाटत असतं की कोणीतरी यावं, आम्हाला पाण्याची सोय करावी, आम्हाला वाहनाची सोय करावी, आम्हाला शाळेतल्या सुविधाची, पुस्तकाची सोय करावी, सुविधा करावी, याचा विचार करतो. आणि त्यावेळी तो म्हणतो की मी जेव्हा मोठा होईन तेव्हा हे करेन, आणि ॲक्च्युअली त्यांना करता विसरून जातात. आणि दत्ता कांबळेसारखे असे जे समाजसुधारक म्हणतात की गेले 1.5 वर्ष झालं मी वडखळ पोलीस स्टेशनला काम करतो, राजकारणाचा जराही झालर नसलेला आणि संपूर्ण समाज हितासाठी वाहून घेतलेला एकमेव नेता आम्ही दत्ता कांबळेमध्ये पाहिलेला आहे. त्यांच्या नावानं जोरदार टाळ्या.
यावेळी दत्ता कांबळे यांनी बोलताना सुधागड एज्युकेशन सोसायटीमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थी आज उच्च पदांवर पोहोचले आहेत. तुमच्यातीलच विद्यार्थी उद्याचे IAS, IPS, doctor व समाजसेवक होतील, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
एक तुमच्यासारखा सामान्य कुटुंबातून जन्माला आलेला एक विद्यार्थी आहे. आज सामान्य कुटुंबात जन्म घेणं हे कुठली असं वाटत नाही की तुम्ही समजू नका की सामान्य कुटुंबात जन्म घेतोय हे आपलं दुर्भाग्य आहे. पण सामान्य माणसालाच काहीतरी समाजासाठी करण्याची ताकद किंवा इच्छा ही स्वप्न बघावी लागतात. स्वप्न हे नेहमी जिवंत बघा, स्वप्न कधी झोपेत नाही बघायचे. जिवंत स्वप्न पाहताना काही पण आपल्या मनात इच्छा येते. मी पण तुमच्यासारखं 12वीला असताना किंवा प्रायव्हेट हॉस्पिटल जायचो, ते अंकोला ते पाटणेश्वर चालत जात असताना कॉलेजमध्ये ते नेहमी बघायचो की मला ही बाईक पाहिजे किंवा सायकल पाहिजे किंवा मला असं घर पाहिजे, ही इच्छा आकांक्षा माझ्या मनात असायची. माझ्या आई वडील, आई माझी नेहमी स्क्रॅपचा धंदा करून आम्हाला पालन पोषण केलं, पण माझ्या आईने आम्हाला शिकवलं, पण त्याच्या पुढे जाऊन मला काहीतरी करता येईल ही माझ्यासारख्या माझ्या लाईफमध्ये किशोर झालेल्या व्यक्ती आल्यानंतर माझ्या जीवनामध्ये असे काही पॉईंट आले, त्यांच्या माध्यमातून असे सारखे अधिकारी भेटले. पण तुम्ही स्वप्न हे जिवंत बघा, काहीतरी आपल्या साध्य करायची ताकद आपल्यामध्ये येते. रुपया खिशात नसताना 100 रुपये कसे कमवायचे हे एकमेव साधन म्हणजे आपला मित्रपरिवार. तुम्ही जेवढा मित्रपरिवार जवळ कराल ते त्यांची आपल्याला आयडिया येते की संगत तुम्ही कोणाशी पण धरा, चांगली घ्या वाईट घ्या, संगतीतून प्रत्येक माणसाकडून शिकण्यासारखं भेटतं की जो दारू पितो, दारू पिऊन काय होतं परिणाम हे आपल्याला समजतो, तो चांगला आहे की वाईट आहे हे आपल्याला जेव्हा समजतं, जेव्हा तुम्ही त्याच्या समोर जाल किंवा त्याशी संभाषण कराल तेव्हा तुम्हाला व्यक्तीचं समजेल की हा माणूस चांगला आहे की वाईट आहे. आज आपण
कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी ढोल ताशा व लेझीम पथकाद्वारे मान्यवरांचे स्वागत केले. प्रास्ताविक स्वप्नील पाटील यांनी केले तर सूत्रसंचालन रोशन पाटील व BS Patil यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राचार्य DS Patil यांनी केले.